Hello guys, welcome back to my new video. तर मंडळी, आज आपण सासू सुनानी जी बारी व तठे आपण व्हिडिओला सुरुवात करेल आणि आज आपण जाई रायना फोटोशूटसाठी पठावाला. तर मैं सांगू तुम्हाला, सासू सुनानी बारी सर्वशी देखेल, पण आज म्हणजे पूर्ण रस्तावरीच आपण देखेल होती, पण आज प्रत्यक्षात आपण अठ आपली गाडी त्या तटलाई दिलं आणि आपण त्याच दगडासावर अटवून देखील. आणि हय जी हय ती दगड की सांगता की वो सासू सर चढणी बुवा. देखील आहे जी दगड हे जर तुम्ही जर चॅनलवर नवीन वास आणि आतापर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब करेल नसवा तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक नक्की करजा. तर या ज्या दगडा तुम्ही देखू शकतास, हाय आओ. तर गाईज, जठ झाडा राहणार ना तर पुरा भारी वाट. आता मी निमनी सावली मग उन्हाव देखील पुरा भारी वाट. आणि दगड आकार ना एवढा भारी दिस ना तुम्हाला महिना त्या साईडने देखाडू. तर मस्तपैकी आपण दर्शन करले अंबे मातानी मूर्ती, त्यानंतर अट सप्तशृंगी मातानी व त्यानंतर त्रिशूळ वगैरे व भोलेबाबानी पिंड वगैरे आणि मंदिर व आणि देखल्या दगडना आकार पुरा भारी दिसत डायरेक्ट. तेवढ्यात आपल्याला कॉल ना की निघेलं वराड, त्यामुळे मग आपण जाई राय ना बाग बाग, बरोबर आहे की नाही? तर खूप काही ना आपण रस्त्यावर देखी राहिला, पण आज प्रत्यक्षात आपण तट जाईन देख ना. तर ती सासू सुनानी बारी, सॉरी, बारा सांगा घ्या. तर पाणी नाही ना, त्यामुळे मग ना जीभ चांगली वळी नाही राहिली. तर चालेल, भेटू मग आपण डायरेक्ट कार्यक्रमने ठिकाणी. आज एकटाच होते नामुळे मग काय ब्लॉग कशा शूट हो काय नाही, तशा एक जोडील राही ना, मग तो समोर सांगना म्हणजे आपलं काम बी व्हायचं. तर चालेल, मग आपण निघूया आपली गाडी, आता आपण जाई राहना. तर आपण निघनाव गाईज मस्तपैकी गाडीवर आणि एवढ्या गरम वाफा ही राहण्यात ना, हवान्या जबरदस्त गरम ही राहण्यात, त्यामुळे मग आपण थोडाफार तोंड बांधिले ना पडणार, बाकी काही नाही. कारण की अंग तुम्ही देखशाल ना, इतका म्हणजे झाडा सुद्धा नाही, पुरा कमी झाडावर अशी गोष्ट व. बागायती म्हटल्यावर जवळपास 30-40% बागायती फक्त, बाकी काय वही राहणार. तर चालेल मग आपण हिला गेलो ज पठावे दिगरला. तर गाव तंग आणि आपण है कोणती बारी व, आपल्याला बारीनं नाव काय माहिती नाही, कारण फर्स्ट टाइम आपण अंग गेलो ज. तर जो आपल्याला कॉल करणे वारेल तो अजून मुल्हेरला तो आता ई रायना आणि मुळाम साखरपुडा हो, ते नामुळे मग आपल्याला काय माहिती नाही. तो सांगत थांब तटच बा, मग मा सांग गाव मग थांबापेक्षा आपण बारी मिला गेलो होता. आणि तो पठावा गाव देखील तुम्ही. आणि आज ना पठावाना बाजार होता, भरेल होता, एकदम थोडा होता.
हो देखले हाव गाव आणि आपण तठई ना बारीम येल वज. म्हणजे टाइमपास होणार नाही, तेनामुळे मग अठ उनाव आपण हय बारीम. अंग कोणता कोणता गाव आवात फिरेल बी पण ती सांगताना काही दिवस मग भुलाई जा तशी गोष्ट मानी व. आणि अठ एवढा भारी वातावरण आणि एकदम सायलेंट, पुरा भारी वातावरण आहे. आणि गोंधाऱ्या तेसना आवाज ऐका तुम्ही, एकदम एक नंबर वाटत डायरेक्ट. म्हणजे अशा सुख ना तुम्हाला कठ्ठच भेटणार नाही. आपण गाडी तटलाई दिलं बारीम, तुम्हाला देखाडी देऊ मग मानी गाडी ती देखाय तर सावलीम लायलं. बारीम अजून एकदम भारी वाटत, थंडगार. ए बारीनं नाव काय आहे तुम्ही कमेंट्समा नक्की कळवजास, मला सांगजास, मला माहिती पडेल तर. तर आता आपण तो मित्र येवानी वाट येदू, कारण कशा तो तंगज तेनामुळे मग मळा मग कठवा आणि कवडा दूर मळावा आपल्याला काय सांगता येत नाही, बरोबर का नाही? आपण अठ मस्त पाय पडली ना बारी मग लागाव मस्त. आता एक जागा बसू निवांत, रिलॅक्स हो थोडा. आणि बारी आणि बारीना आजूबाजूना परिसर तुम्हाला मग देखाडाना प्रयत्न कराय ना. अशा रस्ता व अंग यामुळं कोणता गावात तुम्ही सांगा. नाही पेक्षा मस्त हवा ही राहिनी. आणि मला वाटतं देखील काही वाटणार की डोंगर बराच चेटाडेल नाही, कारण की इथना मस्त वाटणार. गाईज, डोंगर चेटाडाना तोटा काय माहिती का? ज्या वेळेस पावसाळानी पूर्ण पाणी पड ना, तर ती जी माटी रा, माटी, खडा, दगडा पूर्ण धवाईशनी खाल निघी येता. आणि जर चारा जर राहिना, तेना काय व माहिती का? आता हो जो चारा, हो चारा ना पाणी पडना ना, ये मग थोडा पची पचीसनी खाल जा, म्हणजे माटी, दगडा, वाळू काय हवा ती धवात नाही, तर हो एक फायदा व. तर तेनामुळे मग तुम्ही डोंगरा नको चेटाडतास, कारण कशी पुरा डोंगरा धवाई जाता, झाडा राहत नाही, काय नाही, पुरा खडक्या जुर. नाही पेक्षा अंग मस्त वाटना, झाडासाला पालवी फुटी राहिनी आता ना. आणि हऊ देखील तुम्हाला मग हऊ पोळस, आणि पोळसना झाडला सुद्धा पालवी फुटियाला लागी. नाही देखील. तर प्रत्येक ह्या महिना मग म्हणजे आखातीना जो महिना, ते मग पूर्ण झाडासाला नवीन पालवी फुट. वसंत ऋतू काय, वसंतना महिना काय अशा सांगता, तर पूर्ण नवीन पालवी फुट. तर मस्त तटई हिरवगार आपल्याला वातावरण दिसत. तर बशी बशी मला जवळपास 1.5 ते 1.75 तास होई ग्यात. एवढा बोर होई ग्याव ना. तर अजून बी काय उनला नाही, वराट बी काय उनेल नाही. मग बारी महिनी सुद्धा आता आपण बारीनी खालू ना, गाडी मस्तपैकी तट काय नाही, आपण सावली मज वज. पण इतका बोर होई ग्याव ना. आणि त्यानंतर इतका गरम वाफ आई राही ना, आता झाड खाल बसणार आणि गरम वाफ आई राही, एवढी भयानक परिस्थिती व. हा, कवा येता कवा नाही.
आता वराडूनी मंडळी आणि आता आपण उन्हा मस्त चांगला डोंगऱ्या मग तुम्ही देखू शकतास. आता गाड्या काय ते आता जाई राहिन्यात बाग बाग. पुरी पांदी व देखा तुम्ही ना, पुरी उतार, त्यामुळे मी मोबाईल बंद करू देखील. तर गाईज, वराड आता येई लागेल पूर्ण डायरेक्ट डोंगऱ्या दरी जो ना खोदऱ्या समय रस्ता व. आणि आता आपण बी पूर्ण गाड्या लावून पंचायत मांडतो तंगवा.
वाट राख रे किरण.
चांगला तू आनंद काय सांगते?
आता उगाच बसापेक्षा पोरे येतात. बरं पाहुणा, तुम्ही जडीवरला, केडीवरला?
केडीवर.
साधू का कद्दू?
कद्दू.
हो, बाकी. नाही ना, हो.
आणि ते पै आपी शिकिले.
दाजी, जरा तुम्ही नाही का?
पहिला
तू काय घ्या, तू म्हणतो मंडळी आहेस तशी. टाकी टोकी नीट हा?
नाही, काय नाही. तू आम्हाला शिकायची, आम्हाला.
पण हा, 12 हरणी मिळल्या तुम्हाला वाटलं ना?
हा, कोणती काही राव, चाल द्या. त्या पोरे.
त्या चार वण्यात पाणी वर, एक तळे वर, तर त्या पोटभरी पाणी पी गया. चार वण्यात त्या खुऱ्याच बिजाडी गया. चार वण्यात त्या तिशाय निघ गया, तेवढा सांगितलं मी.
मग त्याला बदला.
हा.
सांग रे दाजी, आता मला. जो विचारणा होते, मी सांगितलं तेव्हा आणि बोलते तेव्हा काय करायचं?
नाही. मला माहित नाही, तू
नाही, नाही, माहित हवा.
नाही, माहिती माहिती.
माहित राहावं, सांगावं नाही.
नाही तर मावर बापी राहिले.
नाही, आता सांगू ती बी, पण ते पोरे येऊ द्या तो. खरी?
तो पण तो पाहुणा बरोबर माहिती.
तो बरोबर, हा, तो फक्त मावाकडे काय राहिला.
तो कोण पाहणार ना?
हा, अच्छा.
तो आपली कचेरी राहिली.
हा. 12 गाई राहत्या, 12 महिना राहता. 4 महिना पावसाळा पक्का वरती जा. 4 महिना हिवाळा मग कट पडत, कट पडत बी नाही.
तो खुऱ्याच भिजतात.
खुऱ्याच भिजते आणि उन्हाळा मग कोरडाच जा, ते तिशा निघून जाते.
आता त्याला बदला.
मुंदीचे. गावातला मधू पाटील यांनाकडून नारळ मुंदीचे. गावातला सीताराम पाटील यांनाकडून नारळ मुंदीचे.
यांनाकडून नारळ मुंदीचे. गावातला गणसू पाटील यांनाकडून नारळ मुंदीचे.
ते पुऱ्या संख्या
सीताराम पाटील यांनाकडून नारळ मुंदीचे.
तर एवढा घाई घाई कर दिदी ना आमना डायरेक्ट फोटोशूटना 12 वाजाड दिलं गाईज. आपला फोटोशूट वय जायलं आणि आता आपण जाई रायना. तर आमना ना टाळा घाल दिदा ना गाईज. तर नेमका जेवण करीन कपलना शूट होता अजून थोडा, त्या सांगतात जेवण करीन काढू बा. पण शाना माणसा पुरा गाडीसनी वारली दा भेटायला बा, टाईम रायना. कारण एवढा 2 वाजता वराडून या. तर चालेल मग, आपल्या गाड्या नाही आठे. तर आपण येलो सटाणाला आणि आपल्याला तुळजाई डिजिटलवर सेल लेवाना फ्लॅशना आणि हाय व सटाणानी भीड आणि बस स्टँड समोरनी गली व तटे आपण लेणार वजा डिजिटल तुळजाई आणि आपल्याला लेवाना होता सेल. तर आपण लिधात फ्लॅशना सेल एक जोडा आप ऑलरेडी व.
500 रुपया.
तर नाही, सेटमध्ये.
सेट पाच घेतल्या.
पाच घेतल्या किती म्हणा. तर गाईज, आपल्याला लेवाना पेन ड्राईव्ह.
तुला नको, तुला गिरे ना तो बघ.
<laughs> काय नाही रे, राहतस. तर चालेल मग, पण दोन तीन घेणार आहोत. तर मंडळी, अट देखा ना कवडा भारी एअर कंपनीना पाणी तपाडाना बनाडेल. किती भारी वाटी राही ना देखा ना. जर तुम्हाला काय लागव तर ये जाट तुळजा डिजिटलवर आणि आपल्याला लेवाना पेन ड्राईव्ह. आणि बाहेर नेमका ना बँड चाली राही ना, तुम्ही अर्धे वाटणे अजून फिरू ना, आणि आपल्याला पेन ड्राईव्ह लेवाना होता. आपण पोची ग्याव आपला एरियामा आणि हरणबारी डॅम. आणि गाईज, मी सर्वात मोठी चुकी करी देखील, काय चुकी करी होय ती तुम्हाला माहिती व. धरणवर इसनी ना सर्वात मोठी चुकी करेल मग. एवढा जबरदस्त घुरमुटात ना, बो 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 बो, एकदम स्लोली स्लोली अशा उन्हा जबरदस्त घुरमुटानी ना पुरा जाम करी सोडा मला. मला एवढा आहे ना की खाल दोन तीन या देखा, या घुरमुटा देखा या. या देखा या बेकार सावटात ना, अशा जबरदस्तात ना, नको सांगतास तुम्ही. या कश काय एवढा जोरमा जाई राहणार काहीच. खाल दोन रस्तात अजून सेंटरने कंड खाल शेवटना व आणि टॉपना रस्ता व. तर ना मा जाऊ मस्त एक धरणवर बसू, मस्त थोडा रिलॅक्स हो, कारण की आपण पठावा दिगर ते डायरेक्ट सटाणा गैला, सटाणा आणि आता जस्ट ही रायना. तर अठज थांबू मस्त थोडा रिलॅक्स हो, मग जाऊ धरणवरी. पण चुकी करी जबरदस्त भराय घ्यात कपडा म्हणते.
नको सांगतास तुम्ही अशी व. तर मस्त वाटना, काय का होत नाही, थंड हवा ई रायनी, दिवसभरना जाम होई ग्या शूट करीशनी. तर चालेल मग, हो व्हिडिओला आपण अठज एंड करू, कारण की घर जाता करता तट जावना फ्रेश व्हाना, तेनामुळे मग हो आजना ब्लॉगला अठज आपण स्टॉप करू. जर आवडना तर लाईक करजा आणि आपण जर चॅनलवर नवीन अस आणि आतापर्यंत आपला यूट्यूब चॅनलला स्मार्ट ब्लॉग BB हो यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करेल नसवा तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करी द्या आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. भेटू मग अशाच एक नवीन व्हिडिओ मग, तोपर्यंत काळजी ल्या. Take care, bye bye, see you.